नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता येथे एक धक्कादायक प्रकार घडलाय. तब्बल 20 वर्षे वाढवलेली झाडं काही नागरिकांनी 25 ते 30 झाडं उद्ध्वस्त केली आहेत. त्यामुळे एकीकडे शासन कोट्यावधी रुपये खर्च करत आहेत, झाडं लावा आणि झाडे जगवा यासाठी मात्र या नागरिकांनी तब्बल 20 वर्षे जीवापाड शेतकऱ्यांनी वाढवलेली झाडं अक्षरशः जेसीबी लावून उद्ध्वस्त केली आहेत आणि या विरोधात तक्रार केली असता नगरचं MIDC police station आणि वन विभाग मात्र बघ्याची भूमिका घेत आहेत. त्यामुळे अशा नागरिकांना, अशा प्रवृत्तींना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांचं नेमकं करायचं काय, असा प्रश्न आता नगर तालुक्यात नक्कीच चर्चेत आलेला आहे. एकीकडे तापमान 40 ते 45 डिग्री पार करत आहेत, संपूर्ण महाराष्ट्रासह देशाला हैराण केल्यात अशा प्रकारचं ऊन झालंय. अशा वेळेला शासन पर्यावरणाकडे लक्ष देणार का? कोट्यावधी रुपये ज्या वन अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर आपण लावत असेल त्या वन अधिकाऱ्यांकडे तक्रार देऊनही त्यांना तिथे बघायला जर वेळ नसेल तर अशा मुजोर अधिकाऱ्यांवर कडक कारवाई का करत नाही, ही जी चर्चा आता नगर तालुक्यामध्ये सुरू झाली आहे. कारण तब्बल 25 ते 30 झाडं, जी झाडं 20 वर्ष या शेतकऱ्यांनी पोसली आहे, त्याला चक्क जेसीबी लावून उद्ध्वस्त करणाऱ्यांना MIDC police पाठीशी घालत आहेत का? पोलिसांकडे तक्रार दिली, त्या घटनास्थळावरून अधिकाऱ्यांनी जेसीबी सुद्धा घेऊन गेला, मात्र तब्बल 48 तास उलटले तरी हा जेसीबी पोलीस स्टेशनला पोहोचला नाही. याचा अर्थ जेसीबी गेला कुठे? त्यामुळे अशा अधिकाऱ्यांवर महाराष्ट्र शासनाकडून कारवाई होणार का आणि पर्यावरणाला इतका मोठा धोका पोहोचवणाऱ्या वन अधिकाऱ्यांवर निलंबन होणार का? आमचे प्रतिनिधी रावसाहेब वरपे घटनास्थळी जाऊन त्यांनी सविस्तर वृत्त घेतलं आहे. बघूया नेमका काय आहे तो प्रकार.
नाव प्रसाद गुलाब शेळके, गट नंबर 778, पिंपळगाव माळवी. येथं आमच्या वावरात जवळपास 40-45 लिंबाचे झाडं होते, ते अनधिकृतरित्या पाडण्यात आलेत. त्यामुळं आमच्या वावरात पूर्ण वसावा झाडं ते आम्ही एवढ्या वर्षी राखून ठेवले होते. 4 15-15, 20-20 वर्षाचे झाडं आहेत, सगळे पाडून टाकले. एक पूर्वकल्पना न देता, काही न देता इथं आला असता JCBवाल्यांनी आम्हाला शिवीगाळ केली, आया बहिणीवर शिव्या दिल्या, जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. त्यानंतर आम्ही एवढं पोलीस प्रशासनात रात्री कंप्लेंट केली. आम्हाला 3 वाजेपर्यंत बसूनसुद्धा पोलीस प्रशासनाने काही मदत केलेली नाही आहे. पण आजपर्यंत अद्यापर्यंत मशीनही जप्त नाही, मशीन मालकावरही कारवाई नाही. प्रशासन सांगतं झाडे लावा, झाडे जगवा. आम्ही एवढे झाडं जगवले असता सगळे अनधिकृत.
मी आता वन विभागाला सकाळी जाऊन आलो ऑफिसला, तर आज रविवार असल्यामुळे त्यांनी सकाळी बोलवलं आहे. आता ते सांगतात झाडे लावा, झाडे जगवा, तर त्या हिशोबाने यांनी 20-20 वर्षाचे एवढे मोठे झाडं पाडले आमचे. हे शासन आम्हाला निर्णय काय घेईल त्याच्याकडे आमचं लक्ष आहे. आम्हाला न्याय भेटेल की नाही त्यांच्या हातात आहे देण्याचं. त्यांनी त्यांचं कार्य करावं, मशीन जप्त करावी, योग्य ती कारवाई करावी दोषींवरती. आमचं एवढंच म्हणणं आहे.
तुम्हाला न्यायाची अपेक्षा ती आहे.
हो, न्यायाची अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडून.